आज नांदेड जिल्ह्यातील ओबीसी बलुतेदार समाजाची मोठी बैठक करण्यात आली होती जवळपास प्रत्येक तालुक्यातून प्रत्येक गावातून एक एक कार्यकर्ता महत्वाचा या ठिकाणी उपस्थित होता आणि या बैठकीमध्ये असं ठरलंय की आता एकावन्न लोकांची कार्यकारिणी तयार करण्यात येईल आणि प्रत्येक तालुक्याला मोर्चाचं नियोजन करण्यात येईल नंतर मग जिल्ह्याचं नियोजन करण्यात येईल जिल्ह्याला किमान एक पाच लाख इतका ओबीसी बांधव आम्ही या ठिकाणी जमा करणार आहोत आणि त्यानंतर मराठवाड्याच्या सगळ्या जिल्ह्यामध्ये मोर्चे आंदोलन झाल्यानंतर आम्ही महाराष्ट्राच्या सगळ्या नेत्यांना बोलून एक करोडच्या पेक्षा जास्त ओबीसी समाज आपण या ठिकाणी मराठवाड्यामध्ये आम्हाला जमवायचं आहे त्याच नियोजन सुद्धा आजपासून चालू झालेलं आहे आणि आम्हाला असं ठरवलंय उद्याच्या सतरा तारखेला जे या ठिकाणी झेंडा वंदनला जे लोक येणार आहेत जे सरकारमध्ये लोक आहेत त्यांनी अत्यंत काही ब्रशब्द शब्द बोललो नाही त्यांना आम्ही या ठिकाणी निवेदन देणार आहोत आम्ही त्यांना सांगणार आहोत आम्ही काय पाप केलंय आम्ही काय गुन्हा केलाय तुम्ही आमच्या ताटामध्ये जे काही माती टाकली आहे ते माती तुमच्या ताटामध्ये आम्ही आता कालवल्याशिवाय राहणार नाही येणाऱ्या कोणत्या निवडणुका असो मग ग्रामपंचायत असो की लोकसभा असो तुम्हाला मात्र या महाराष्ट्राच्या महाभूमीमध्ये आणि मराठवाड्याच्या महाभूमीमध्ये तुम्हाला जमिनीत गाळल्याशिवाय ओबीसी राहणार नाही असं आम्ही या ठिकाणी आता हे खऱ्या अर्थाने खोटावडे सरकार आहे मुख्यमंत्र्याला मला माहित नाही एवढे विद्वान माणूस आपण त्याला समजत होतो ओबीसीच्या डीएनए आमच्या मध्ये आहे मला सांगत होत आणि ओबीसीला एक पैशाचा सुद्धा आम्ही भट लावत नाही असं म्हणत होते आजही उठून ते सांगतात आम्हाला सांगा ना अठ्ठावन्न लाख तुम्ही नोंदी दिल्यात आता सरसहज अठ्ठावन्न लाख लोकांना तुम्ही व्हॅलिडिटी देणार आहात मग कसे ते ओबीसी मध्ये आले नाही असं म्हणतात कसं ओबीसीच्या ताटामध्ये तुम्ही माती कालवली नाही म्हणतात संपूर्णपणे खोटाडे पण आणि हा खोटाडे पण सगळ्या लोकांच्या मनात आलंय निदेशनात आलंय जे कोणी चे लोक या ठिकाणी भारतीय जनता पार्टी मध्ये काम करत असेल एकच आहे आपल्याशी कोणी जर गद्दारी केली असेल हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे आपल्या मध्ये जर कोणी खंजीर खुप त्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे याला याची दागा आहे आणि काय आता स्वस्थ बसणार आहे ही शपथ या ठिकाणी आपल्या सगळ्याच्या समोर आमच्या सगळ्या समाज बांधव आणि ओबीसीने या ठिकाणी घेतलेला आहे आज या ठिकाणी झालेला आहे विभागीय लेवलला मेळावा वगैरे सर्व कार्यकर्णी करण्याचा निर्णय आमचे नेते डॉक्टर गिरीत चव्हाण सर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मिटिंग आता लवकरच घेणार आहोत नांदेड जिल्ह्यामध्ये पूर्ण प्रत्येक तालुक्यामध्ये ओबीसी समाजाच्या बैठका होणार आहेत वेगवेगळ्या सगळ्या तालुक्यात मोर्चे होणार आहेत आंदोलना होणार आहेत रस्ता होणार आहे ओबीसी समाज तीव्रपणे आंदोलन करणार आहे मी या ठिकाणी या मंचाहून मी जाहीर करतो येणाऱ्या सतरा तारखेला नांदेडच्या पालकमंत्र्यांना त्या ठिकाणी झेंडा फरण्यासाठी फडकवण्यासाठी नांदेडमध्ये येऊ देणार नाही ओबीसी त्या ठिकाणी रस्त्यावर उतरणार आहे माझं त्या सगळ्यांना आव्हान आहे ज्यांना ज्यांना यायचं त्यांनी या आणि ओबीसीचा रोष पाहा त्याचबरोबर आताच आमची डोएनए टेस्ट झालेली आहे डॉक्टर साहेबांनी कुठून टेस्ट आहे टेस्ट करणं सगळं ओबीसी टेस्ट आहे ओबीसीचा डीएनए म्हणणार हा भाजप या ठिकाणी त्यांच्या डीएनए मध्ये निजामाची त्या ठिकाणी डीएनएचे अवशेष सापडलेले आहेत म्हणून भाजपच्या डीएनए मध्ये निजाम आहे परंतु निजामाचे दाखले घेत आहेत त्यामुळे त्यांच्या डीएनए मध्ये ओबीसी नाही आम्हाला आमचा डीएनए का जे काय आहे असं म्हणत आम्हाला मूर्खलचं काम केलं ते भाजप आणि फडणवीस सरकारने केलं फडणवीस सरकारने आमच्या पार्टीमध्ये खंबेर खूप असलेला आहे येणाऱ्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस असतील एकनाथ पवार असतील ते अजित पवार असतील या तिन्हीला आणि त्याचबरोबर मूक घेऊन डपव असलेले काँग्रेसचे नेते राष्ट्रवादीचे नेते आणि उदा टागोत हे ज्यांनी ओबीसीचं पाणीपत वेळेला बघितलंय पण त्यांनी आम्हाला हात दिला नाही सहकार्य केलं नाही आणि या सगळ्यांनी मिळून ओबीसीला जोरदार धक्का दिला येणाऱ्या काळ निवडणुकामध्ये ओबीसी आता या सगळ्यांना जोरदार धक्का दिला ओबीसीचा राजकीय पक्ष ओबीसी जे जे ओबीसी आमच्यासाठी लढतात जे चांगले संघर्ष करतात ओबीसी ज्या व्यक्तीलाच आम्ही मतदान करणार आपण गुलाम ओबीसी ना करणार नाही कुठल्या इथल्या प्रस्तावित लोकांचे गुलाम चेटे चेले चपाटे त्यांना आम्ही मतदान करणार नाही जे स्वतंत्रपणे ओबीसी लढत लढतात त्यांना आम्ही निवडून देऊ